मराठी भाषेचे थोर लेखक, नाटककार, शेक्सपियर म्हणून ओळखले जाणारे कैलासवासी राम सावनेर शहरातील विविध सामाजिक संघटनेच्या गडकरी यांची एकशे एकोणचाळीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी शहरातील मुख्य चौकात असलेल्या त्यांच्या अर्धकृती पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांचे निवासस्थान आदी ठिकाणी शहरातील सामाजिक संस्था राम गणेश गडकरी युवा मंच, गडकरी स्मारक संघर्ष समिती, गडकरी स्मृती निलयम आणि आकार रंगभूमी व सांस्कृतिक अकादमी व शहरातील साहित्यप्रेमींच्या वतीने राम गणेश गडकरी यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी गणेश वाचनालय सभागृह, राम गणेश गडकरी कला व वाणिज्य महाविद्यालयात भाषाप्रभू राम गणेश गडकरी यांच्या जयंती दिनानिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी गणेश वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीकांत पांडे, पूर्व नगराध्यक्ष व शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष पवन जयस्वाल, राम गणेश गडकरी युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष किशोर ढुंडेले, सचिव प्रथमेश देशपांडे, युवा समाजसेवी श्याम चव्हाण, अश्विन कारोकार, अमित झोळापे, मुकेश झरबडे, सचिन वानखेडे, गजेंद्र लडेकर, हरी राऊत, जयसियाराम यादव, संजय टेंभेकर, अरुण कडंबे आदींच्या उपस्थितीत कैलासवासी राम गणेश गडकरी यांची एकशे एकोणचाळीसवी जयंती साजरी करण्यात आली. राम गणेश गडकरी यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य सरकारने संरक्षित केलेले निवासस्थानाला पुरातत्व विभाग नागपूरद्वारे फुलांच्या माळा आणि विद्युत रोषणाईने सजविण्यात आले होते. पियुष झिंझवाडिया, Vidarbha news, Saoner.